नमस्कार, मी संतोष करंजे, कृषि विज्ञान केंद्र बारामतीमधून बोलत आहे. मी कृषिविद्या वेत्ता सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्ट म्हणून कार्यरत आहे. सध्या आपण कपाशीची लागवड केली असेल किंवा काही शेतकऱ्यांना कपाशीची लागवड करायची असेल तर त्यासाठी सुधारित तंत्रज्ञान आपल्याला काय वापरता येईल याविषयीचं मार्गदर्शन आज मी आपल्याला करणार आहे. सर्वप्रथम सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि कृषि विज्ञान केंद्रामार्फत आम्ही असेच वेगवेगळे विषय घेऊन आपणाला ऑनलाईन मार्गदर्शन करणारच आहोत. तसेच ज्या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात माहिती पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करावा किंवा कृषि विज्ञान केंद्र बारामतीमध्ये येऊन सविस्तर माहिती आपण घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, कपाशीची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जमीन निवडताना अशी जमीन निवडली पाहिजे की ज्याचं आपण माती परीक्षण करून घेतलं पाहिजे. माती परीक्षण एवढ्यासाठी की हे नगदी पीक आहे आणि यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यासाठी आपणाला योग्य नियोजन करण्यापूर्वी त्याच्या जमिनीतील सामू आणि क्षारता ही पाहणं गरजेचं आहे. सामू जर त्याचा योग्य असेल तर दिलेल्या खतांचा उपलब्धता ही अतिशय चांगली होते. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की ठिबक सिंचन चा वापर करून आपण कपाशी लागवड करू शकतो. ज्या ठिकाणी पावसाचं पाणी साठत नाही किंवा पाणी कमी आहे अशा शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनचा वापर करावा. परंतु जमीन निवडताना ही निचरायोग्य जमीन आपल्याला असण्याची गरज आहे, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनची मात्रा पण चांगली असली पाहिजे. साधारणपणे पॉईंट पाच ते एक टक्का जर ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असेल तर त्या जमिनीमध्ये कपाशीचं पीक अतिशय जोमदार येतं. तर अशा करिता माती परीक्षण आपल्याला आवश्यक आहे. निचरा योग्य आणि योग्य सामू असणाऱ्या जमिनी, त्याचबरोबर क्षारता ही या जमिनीमध्ये योग्य प्रमाणात असली पाहिजे. अशा जमिनीत आपण कपाशीची लागवड करावी. सगळ्यात महत्त्वाचं, कपाशी हे पीक आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग आणि खानदेश या सर्व भागामध्ये होतो. कोकण वगळता बऱ्यापैकी सर्व ठिकाणी कापूसची लागवड होते. आता पूर्वी फलटण, सातारा भागामध्ये किंवा पुणे जिल्ह्यातील काही भागामध्ये, बारामती, इंदापूर परिसरामध्ये कपाशीची लागवड होती, ती आता पुन्हा शेतकरी करायला लागलेले आहेत, कारण या पिकाला आता अतिशय चांगल्या प्रकारे मागणी आहे, बा बाजारभाव पण चांगले मिळायला लागले आहेत. त्यामुळे माझी विनंती राहील की कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी काटेकोरपणे जर नियोजन केलं तर निश्चित आपण पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकरी उत्पादन घेऊ शकतो.
सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की निचरायोग्य जमिनी नसेल तर आपण लागवड करताना सपाट वाफ्यावर लागवड न करता सरी काढून आपण लागवड करू शकतो किंवा रुंद गादी वाफा पद्धतीने लागवड करू शकतो. जिरायत क्षेत्रात जर असेल तर दोन ओळीतील अंतर आपण चार फूट आणि दोन रोपातील अंतर दीड फूट याप्रमाणे लागवड करू शकतो. तसेच बागायती क्षेत्रामध्ये आपण लागवड करताना पाच फूट दोन ओळीतील अंतर आणि दोन रोपातील अंतर दोन फूट याप्रमाणे लागवड करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, उगवून आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये नांग्या भरून घेतल्या पाहिजे. ज्या ठिकाणी गॅप दिसतात ते नांग्या भरून घेतल्या पाहिजेत, कारण पाच ते सहा महिन्याचं पीक आहे आणि जर याच्यामध्ये गॅप राहिले तर पुन्हा आपण ते भरून काढणं शक्य होत नाही. त्यामुळे पहिल्या दहा दिवसामध्येच आपण नांग्या भरून घेतल्या पाहिजे. ज्या ठिकाणी उगवण झालेलं आहे त्या ठिकाणी बियाणं सांधून घेतलं पाहिजे किंवा ज्या ठिकाणी डबल उगवलेलं बियाणं आहे त्या ठिकाणचं एक बियाणं आपण काढलं पाहिजे, कारण टोकन करताना आपण दोन बी एका ठिकाणी टोकणार आहोत आणि दोन वाढलेल्या बियाण्यापैकी एक जे जोमदार आहे ते ठेवायचं आणि बाकीचं आपण काढून टाकायचं. त्याचा फायदा आपल्याला उत्पन्नामध्ये होणार आहे. म्हणून कधीही गॅप राहणार नाही याची काळजी घ्यायची किंवा ज्या ठिकाणी डबल रोप आले त्यातलं एक रोप आपण काढून टाकलं पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये बीटी कपाशीची बऱ्यापैकी लागवड होते आणि बहुतांश कंपन्यांनी बीटी कपाशी आणलेली आहे. तर तुम्हाला लिस्ट सांगायची झाली तर महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला जवळपास पंधरा ते वीस कंपन्या बीटी कपाशीचं बियाणं देतात. त्या कंपन्यांची नावं मी इतर घेणार नाही, परंतु प्रत्येकाच्या काही अमेरिकन अमेरिकन क्रॉस आहे किंवा अमेरिकन इजिप्शियन क्रॉसमधल्या व्हरायटी आहेत. तर त्या बीटी कपाशी ज्या आहेत, त्या बोंडअळीला प्रतिकारक असणाऱ्या या वाणांची आपण निवड करा. त्याच्यामध्ये जिरायत आणि बागायत असे दोन वाण वेगळे आहेत. म्हणजे जिरायत भागात जे लागवड करणार आहात पावसावर त्यांनी जिरायत वाण निवडले पाहिजेत आणि बागायती वाण जे आहेत त्यांच्याकडे किमान चार ते पाच पाण्याची व्यवस्था आहे, त्यांनी बागायती वाण निवडले पाहिजेत. तर ते वाण आपल्याकडे मार्केटमध्ये आता उपलब्ध आहेत. काहींच्या लागवडी झाल्या असतील त्यांनीही काळजी घेण्याची गरज आहे. बियाणं निवडल्यानंतर आपण त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करण्याची गरज आहे. बीज प्रक्रियामध्ये एक रासायनिक बीज प्रक्रिया आणि दुसरी जैविक बीज प्रक्रिया. तर रासायनिकमध्ये आपण बीज प्रक्रिया करताना बुरशीनाशकामध्ये कार्बॉक्झिन अधिक थायरम याची बीज प्रक्रिया करायची आहे. याने मर रोग आणि बुरशीजन्य रोग थांबतील. त्याच्यानंतर आपण बीज प्रक्रिया करायची आहे ती गावचो एका किलो बियाण्याला गावचो पाच मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची. म्हणजे त्याच्यामुळं हे आंतरप्रवाही कीटकनाशक असल्यामुळे किमान पहिल्या महिना महिनाभराच्या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये कोणताही रस शोषक किडा येणार नाही. रस शोषक किडींचा प्रादुर्भाव जर आला तर पानं बोकडल्यासारखी होतात आणि त्याला कीटकनाशकं मारली तर ती कंट्रोल करणं अवघड होतं. त्यासाठी आपण कधीही बीज प्रक्रियाद्वारे कीड नियंत्रण करण्याचं काम केलं पाहिजे. तर गवचो आपण जर त्याला बीज प्रक्रिया केली तर महिन्याभराच्या कालावधीपर्यंत कोणताही रसशोषक किडा येणार नाही. आणि रसशोषक कीड आली तर त्याच्यामध्ये नंतर विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो, म्हणजे एकापासून दुसऱ्याकडे तो रोग ट्रान्समिट होईल, तो प्रसारित होईल. त्यामुळे बीज प्रक्रिया जर केली आपण तर हे प्रादुर्भाव आपला निश्चित थांबणार आहे. ह्या जैविक बीज प्रक्रिया, हे रासायनिक बीज प्रक्रिया केल्यानंतर पुढे जाऊन आपल्याला त्याला जैविक बीज प्रक्रिया करायची आहे, म्हणजे जीवाणू संवर्धनाची. तर जीवाणूमध्ये नत्र, स्फुरद, पालाश उपलब्ध करणारे जीवाणू याची आपण बीज प्रक्रिया करायची. एका किलो बियाण्याला लिक्विड जर असेल तर दहा मिली प्रति एक किलो बियाणे याप्रमाणे नत्र, स्फुरद आणि पालाश उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंची बीज प्रक्रिया करायची. जर पावडर फॉर्ममधला असेल तर आपण त्याला पंचवीस ग्राम प्रति एक किलो बियाणे याप्रमाणे नत्र, स्फुरद आणि पालाश उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंची बीज प्रक्रिया करायची. म्हणजे दिलेली अन्नद्रव्य ही त्याला सहजपणे उपलब्ध होण्याचं काम हे जीवाणू करतात. कारण जीवाणू जर जमिनीत आपण बियाण्यामार्फत दिले तर ते दह्यासारखे वाढतात, म्हणजे मुरवण जसं आपण दुधामध्ये टाकतो त्या प्रमाणात ते दही वाढतं, तसं हे मुरवणच प्रकार आहे की आपण बियाण्यामार्फत जर त्याला चोळून दिलं तर ते मुरवण जमिनीमध्ये आपोआप वाढतं आणि हे मुरवण किंवा हे जीवाणू जमिनीमध्ये आपोआप वाढले की ते उपलब्ध जे अन्नद्रव्य आहेत ती अन्नद्रव्य रूपांतरित करून पिकाला घेण्यासाठी सुलभ होतात. म्हणून बीज प्रक्रिया करणं ही फार गरजेचं असतं आणि याच्यामुळे किमान पंचवीस टक्के रासायनिक खताच्या मात्रेमध्ये आपल्या बचत होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की लागवड करताना आपण या पिकाला रासायनिक खतं किती वापरली पाहिजेत आणि सेंद्रिय खतं किती वापरली पाहिजेत. तर माझा सरळ सरळ सल्ला राहील, आपण रासायनिक खतं देण्यापेक्षा सेंद्रिय खताचा त्याच्यामध्ये जोड दिला पाहिजे. नुसती रासायनिक खतं देऊ नका, त्याच्यासोबत सेंद्रिय खतं द्या. मग आपण जर देणार असू रासायनिक आणि शेणखत तर त्यासाठी अगदी साधी सोपी पद्धत म्हणजे आपण एक बैलगाडीची जी गाडी असते त्या गाडीवर आपण शेणखत चांगलं कुजलेलं घ्यावं. ते शेणखत आपण झाडाच्या सावलीखाली एखाद्या प्लॅस्टिकच्या पेपरवर टाकून त्याच्यामध्ये एक एकर क्षेत्राची जर कापाशी लावणार आपण असू तर त्याच्यामध्ये दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा चोवीस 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 याच्या दोन बॅग प्रति एकर आपण द्यायला पाहिजेत. त्याच्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता कपाशीमध्ये जास्त प्रमाणामध्ये येते. त्यासाठी एका एकर क्षेत्रासाठी दहा ते पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट हे आपण घेतलं पाहिजे. ज्या ज्या भागामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे, ज्या ठिकाणी झिंकची कमतरता आहे, फेरसची कमतरता आहे, त्या ठिकाणी दहा किलो झिंक सल्फेट, दहा किलो फेरस सल्फेट आणि कपाशीसाठी महत्त्वाचं एक अन्न घटक आहे ज्याच्यामध्ये पातीगळ होणार नाही, तर ते आपण अन्न घटक म्हणजे बोरॉन, तर त्यासाठी दोन किलो बोरॅक्स हे दहा सव्वीस सव्वीस magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, borax हे आपण गाडीभर शेणखतामध्ये सात दिवस मुरवून ठेवा मुरवत ठेवा, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या. ते एक एकमेकांमध्ये एक जीव झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी कपाशी उगवून आली आहे त्या ठिकाणी रिंग करून जर आपण ही खतं दिली तर त्याचा फायदा असा होतो की या पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आणि सरळ खते ही योग्य प्रमाणात दिली जातात आणि ही शेणखताबरोबर दिल्यामुळं ती सहज पिकाला उपलब्ध होतात. आता ह्याच्यासोबत जर शक्य झालं तर एक एकर क्षेत्रासाठी आपण सिलिकॉन खत वापरलं पाहिजे. शंभर किलो सिलिकॉन खत हे एक एकरासाठी पुरेसं आहे. तर सिलिकॉन पण आपण याच्यामध्ये मिक्स जर केलं तर याच्यामुळं पीक रोगमुक्त राहतं, कीडमुक्त राहतं आणि सिलिकॉन पण त्या पिकाला मिळाल्यामुळं रसशोषक किडींचा प्रादुर्भाव ह्याच्यामध्ये कमी होतो. तर हा संतुलित खताचा मात्रा आपण द्यायला पाहिजे. एखाद्या शेतकऱ्याने ठिबक सिंचनचा वापर जर केला असेल तर त्या शेतकऱ्यांनी सूक्ष्म अन्नद्रव्य आपण सुरुवातीला द्यावीत आणि पन्नास टक्के स्फुरद आणि पालाश, म्हणजे ज्या ठिकाणी दोन बॅग दहा सव्वीस लागल्या त्या ठिकाणी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आपण पेरणीच्या वेळी द्यायची आणि नंतर आपण याला किमान शंभर दिवसापर्यंत दर आठवड्याला विद्राव्य खताच्या स्वरूपातून खतं द्यायला पाहिजेत की त्याचा फायदा ह्या पिकाला प्रत्येक वाढीच्या काळामध्ये होतो. मग त्याच्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण नत्र स्फुरद पालाश समान ठेवावं. फुलं धरण्याच्या अवस्थेमध्ये नत्र आणि नत्र पंचवीस टक्के आणि सत्तर टक्के पालाश या प्रमाणात आपण द्यायला पाहिजे. म्हणजे तेरा शून्य पंचेचाळीस सारखी ग्रेड जी आहे ती आपण सुरुवात त्यावेळी दिली पाहिजे. आणि ज्यावेळी पाती भरण्याची अवस्था असते त्यावेळी अवस्थेमध्ये झिरो वन चौतीस सारखी खतं ही आपण दिली पाहिजेत. म्हणजे या वाढीच्या अवस्थेनुसार आपण ठिबक सिंचन मधून मधून दर आठवड्याला खतं दिली पाहिजेत, तर त्या ठिबक सिंचनचा आपल्याला फायदा होतो. आता कपाशीसारख्या पिकासाठी आपण ज्यावेळी पीक महिनाभराचा कालावधीचं असतं त्यावेळी चिकट सापळे लावले पाहिजेत, पिवळे आणि निळ्या रंगाचे चिकट सापळे की ज्याच्यामुळे रसशोषक किडी अट्रॅक्ट होतील. त्याचबरोबर रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपण त्याच्यामध्ये चवळीचं पीक टाकलं पाहिजे किंवा राळाचं पीक टाकलं पाहिजे की ज्याच्यामुळे किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला सोपं होतं. चवळीकडे रसशोषक किडी अट्रॅक्ट होतील. आणि दर दहा वेळेनंतर एक वेळ आपण मक्याची लावावी ज्याच्यामुळे त्याच्यावर पर कीटक नियंत्रणासाठी पक्षी आकर्षित होतील, पक्षी त्या मक्यावर बसतील आणि मक्यामध्ये काही उपयुक्त जे परभक्षी कीटक आहेत ते त्याच्यामध्ये वाढतात, ज्याला आपण उपयुक्त किडी म्हणतो त्या उपयुक्त किडी ह्याच्यामध्ये वाढतील. तर कपाशीमध्ये काही ठिकाणी मका पण आपण लावली पाहिजे, त्याचा फायदा आपल्याला जीवो जीवस्य जीवनाप्रमाणे होतो. त्याच्यानंतर कीड नियंत्रणासाठी त्या त्या किडीचे हे सापळे लावायची गरज आहे. एक एकर क्षेत्रासाठी किमान दहा सेंद्रिय बोंडअळीचे कपाशीचे जे काही सापळे आहेत ते लावले पाहिजेत. साधारणपणे पंचेचाळीस दिवसाचं पीक झाल्यानंतर फुलाच्या अवस्थेच्या अगोदर हे सापळे आपण एक एकर क्षेत्रामध्ये दहा या प्रमाणामध्ये लावले पाहिजेत. काही ठिकाणी एक पस्तीस ते चाळीस दिवसानंतर जे शेंडाळीचा प्रादुर्भाव जर दिसला तर आपण त्या आळीग्रस्त जे काही शेंडे आहेत ते खुडून आपण नष्ट करून टाकायचे, म्हणजे त्या किडीचा प्रादुर्भाव पसरणार नाही. कीड रोग नियंत्रणाबरोबर तण नियंत्रण पण फार गरजेचं आहे. कपाशी लागवड केल्यानंतर लगेचच आपण वापशावर पेंडीमिथालिन नावाचं जे तणनाशक आहे ते एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये खुडून पाठीमाघारी वापशावर आपण फवारत गेलं पाहिजे, ओले असली पाहिजे. आणि तण उगवायच्या आधी, पीक उगवायच्या आधी जर हे तणनाशक मारलं तर आपल्याला जवळपास ऐंशी टक्के तणांचं नियंत्रण होतं. आणि त्याच्यानंतर जर याच्यामध्ये <clears throat> तण दिसत असतील तर तणासाठी नियंत्रणासाठी आपल्याकडे तणनाशकामध्ये टर्गा सुपर हे म्हणजे त्याला गवतवर्गीय तण जे आहेत त्याच्या नियंत्रणासाठी टर्गा सुपर काम करेल. आणि रुंदपणाचे जर तण असतील तर तशा अवस्थेमध्ये आपण हिटबीट नावाचं एक तणनाशक आहे ते जर वापरलं तर तणांचं नियंत्रण आपण उगवल्यानंतर पण चांगल्या प्रकारे करू शकतो. ज्या ठिकाणी खरं तर माझा सल्ला राहील की नंतरचे तणनाशक जे उगवल्यानंतरचे आपण मारतो त्याच्याऐवजी दोन सऱ्याच्या मध्ये आपण ओळीच्या मध्ये आपण वखरणी किंवा कोळपणी केली तर रान आपलं हलवलं जातं, त्याचा फायदा पिकाच्या वाढीसाठी होतो. म्हणून कधीही पुढची तणनाशकं मारण्याऐवजी ते टाळण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यामध्ये कोळपणी वखरणी वगैरे अशी आपण नियोजन करा. अळीच्या नियंत्रणासाठी सापळे लावल्यानंतर समजा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर अळी असेल तर आपण जैविक उपाययोजनामध्ये पाच टक्के निंबोळी आहार किंवा एच एन पी व्ही विषाणूग्रस्त अळ्यांचं द्रावणची फवारणी करावी. जास्तीत जास्त रासायनिक खतांचा वापर, रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपण याच्यामध्ये टाळला पाहिजे. सेंद्रिय पद्धतीने कपाशी पण आपल्याला काढता येईल, त्यासाठी उपाययोजना वेळीच केल्या पाहिजेत. सापळ्यामध्ये जर पतंग अडून आले तर आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये निंबोळी आहारची फवारणी जर केली तर त्याच्यामध्ये लहान अवस्थेतील अळ्या आपण नियंत्रित करू शकतो. एच एन पी व्ही नावाचं जे जैविक औषध आहे त्याच्यामुळे लहान अवस्थेतल्या अळ्यामध्ये आपण विषाणूग्रस्त म्हणजे व्हायरस प्रसार करू शकतो की ज्यामुळे एकापासून दुसरी अळी ही मरून नष्ट होईल त्या विषाणूमुळे. अशा प्रकारे जैविक उपाययोजना आपण करू शकतो. याच्यामध्ये ज्यावेळी बोंडाची अवस्था असते त्यावेळी किंवा फुलं धारण्याची अवस्था असते त्यामध्ये आपण नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड याच्या संजीवकाचा वापर करावा, म्हणजे पातीसड किंवा पाती गळ होणार नाही. तर त्यासाठी एन ए ए म्हणतो आपण, त्याची फवारणी करावी. किंवा जर त्याची शाखी वाढ जास्त होत असेल, साधारणपणे तीन इंचापेक्षा जास्त दोन बोंडातील अंतर जर वाढायला लागलं तर आपण याच्यामध्ये चमत्कार नावाचं एक औषध येतं, ते चमत्कारची जर आपण फवारणी केली तर त्याची शाखी वाढ थांबवता येते, म्हणजे दोन बोंडातलं अंतर आपण जवळ घेऊ शकतो, ज्याच्यामुळे क्वालिटी पण आपली सुधरेल आणि उत्पादन जास्त येईल. जर वाढ जास्त झाली आणि एकमेकामध्ये जर झाडं गुंतायला लागली तर त्याच्यामध्ये रोग आणि किडीचा प्रादुर्भाव वाढेल. म्हणून कधीही वाढ होऊ नये त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे त्याची वाढ रोखण्यासाठी आपण चमत्कार हे औषध त्याच्यामध्ये फवारणी करावी. पाण्याचं नियोजन करताना कधीही फुटव्याची अवस्था, फुलं धारण्याची अवस्था, बोंड अवस्था आणि बोंड फुटण्याच्या अवस्थेमध्ये पाणी दिलं पाहिजे. त्या अवस्थेमध्ये पाणी कमी कधीही पडू द्यायचं नाही, म्हणजे आपण कपाशीचं उत्पादन निश्चित त्या अवस्थेमध्ये चांगलं घेऊ शकतो. कपाशीमध्ये आंतरपिकं घ्यायची असेल तर उडीद, सोयाबीन, भुईमूग यासारखी आंतरपिकं आपण घेऊ शकतो. सुरुवातीच्या कालावधीमध्ये कपाशीची वाढ ही हळू असते, नंतर ती वाढते, त्याच्यापर्यंत ही मधली पिकं आपली निघून जातील. मूग मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन, चवळी, भुईमूग, खरीप कांदा यासारखे आपण पिकं आंतरपिकाला निश्चित याच्यामध्ये घेऊ शकतो. या व्यतिरिक्त बऱ्याचशा टेक्नॉलॉजी आहेत, त्याच्यावर आपण पुढच्या अवस्थेमध्ये कीड रोगाच्या बाबतीत सविस्तर आपण पुढच्या अवस्थेमध्ये चर्चा करूच. आत्तापर्यंत या सुरुवातीच्या अवस्थेत जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. अजून काय तुमच्या शंका असतील त्यावेळी आपण पुढच्या अवस्थेमध्ये याच्यावर निश्चित चर्चा करू. तर मी आपण सर्व कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना या वर्षीच्या कपाशीच्या सीझनसाठी शुभेच्छा देतो. तसेच ज्यांनी विमा काढला नसेल कपाशीचा त्यांनी निश्चित विमा काढून घ्या, कारण विमा संरक्षण असणं फार गरजेचं आहे. कारण आज पाऊस जास्त झाला, पुढं जास्त पावसामध्ये पण आपण पीक घालवू शकतो. त्यासाठी निचरा करण्यासाठी जे उपाययोजना तर कराच, पण पीक जर हातचं जाऊ नये किंवा मधल्या कालावधीमध्ये जर पाऊसच नाही पडला तर दुष्काळामध्ये पण हे पीक जाऊ शकतं, ही आपण काळजी घ्या. त्यासाठी विमा हा करून घ्या अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती घेण्यासाठी K V K Baramati या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.